जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पुणे शहरातील गणपतीचे दर्शन घ्यावे आणि आशीर्वाद मिळावा यासाठी आम्ही तिघे सकाळीच मांजरीहून निघालो. मांजरीतील रस्त्यावरील खड्डे चुकवत आणि धुरळा फुफाटा खात आम्ही निघालो. रस्त्यावर जे मंडळ लागत होती त्याचे डेकोरेशन बघून शिवांश खुश होत होता. मागच्याच महिन्यात मांजरी महानगरपालिकेत येणार अशी घोषणा झाली आणि मांजरीवरच्या रस्त्यावर गर्दी वाढायला लागली. असे करत आम्ही मुंडवा चौकात पोचलो. मुंडवा चौकात आल्यानंतर शिवांशला काय जोर आला आणि त्यांनी गणपती बाप्पाचा जय जयकार अगदी बेंबीच्या देठापासून चालू केला. पण जीव कमी असल्यामुळे शिवांशचा जोर जास्त काही टिकला नाही आणि शिवांश 2 मिनिटात शांत झाला आणि आम्ही शनिवारवाड्याच्या इथे आलो. दोन्ही साईडला स्टॉल लागले होते, जणू काही जत्राच भरली होती. गावाकडून आलेल्या लोकांनी गर्दी केली होती आणि पुण्यातले जे लोक होते ते दुपार असल्यामुळे घरी जाऊन झोपले होते आणि लोक दर्शनासाठी कमी आणि खरेदीसाठी जास्त आलेत असंच वाटत होतं. असो, आम्ही शनिवारवाड्याच्या मागच्या साईडनी म्हणजेच फुटका बुरुज आहे तेथून भाऊसाहेब मित्रमंडळाकडे निघालो. तेथे असलेल्या आमच्या भावकीचे मंडळ बालविकास मंडळ येथे आम्ही पोचलो. 75 वर्ष जुनं असलेले मंडळ आणि त्यांची सुबक असलेली श्री गणेशाची मूर्ती याचे दर्शन घेतले. शिवांशनी तर तेथे 2 वेळा जाऊन डोकं टेकवलं. गणपती बाप्पाला काय मागितलं काय माहीत. आणि आम्ही या ओळखीचा फायदा घेऊन गाडी तेथेच लावली आणि सरळ आम्ही चालत श्रीमंत दगडूशेठ गणपतीकडे निघालो. जाताना जे मंडळ लागत होते त्याचे आम्ही बापलेकांनी दर्शन घेतले आणि आशीर्वाद घेतला. पुढं दगडूशेठच्या येथे गेल्यानंतर तेथील गर्दी आणि रांग बघून आम्ही मुखदर्शन घेण्याचा निर्णय घेतला. गर्दीत एकमेकाचे पाय तुडवत, शिव्या खात आणि शिव्या देत आम्ही सरळ निघालो. गणपतीचे दर्शन घेताना श्रींची असलेली मूर्ती बघून मन अगदी प्रसन्न झाले आणि येणाऱ्या वर्षात खूप अशी ताकद मिळावी अशी मागणं दगडूशेठकडे मागितलं आणि सरळ आम्ही बाबू गेणीकडे निघालो. पण घरचे म्हणाले, मानाच्या गणपतीचे दर्शन घेतल्याशिवाय घरी गेल्यावरती जेवणाचे पान मिळणार नाही, म्हणून आम्ही मानाच्या गणपतीचे दर्शन घ्यायला निघालो.
मानाच्या गणपतीचे दर्शन घेतले आणि आम्ही लय पुण्य कमावलं असं वाटून आम्ही मंडईच्या गणपतीच्या इथे निघालो. अत्यंत वेगळी आणि सुरेख अशी मूर्ती आहे. तेथील दर्शन घेतले आणि शिवांशला आणि मलाही भूक लागल्यामुळे आम्ही थोडीशी पोटपूजा केली आणि आमच्या सरकारांसाठी थोडी खरेदी केली आणि तेथून आम्ही हिंदुस्थानातील मानाचा पहिला गणपती भाऊसाहेब रंगारी इकडे जाण्याचा निर्णय घेतला. आणि जाताना एक ढोलताशा पथक लागलं, पण त्यांची अजून तयारी चालू होती, त्याच्यामुळे आम्ही पुढे निघालो. आणि भाऊसाहेब रंगारी गणपतीचे येथे सेलिब्रिटींची गर्दी होती, म्हणून आम्ही थेट घरी जाण्याचा निर्णय घेतला. जय शिवराय.